देशना। सुखा देखा सामगी समग्गानं तपो सुखो सुखदायक आहे म्हणजे सुखकर आहे बुद्धांचा जन्म होणं सुखदायक आहे सद्धम्माची देसना श्रवण करणं ग्रहण करणं ऐकणं आणि सुखदायक आहे संघाची एकता संघांनी एकत्रित येऊन तपणं एक, एक, एक होणं हे सुद्धा सुखका सुखदायक आहे सुखकर आहे म्हणजे बुद्धाचा जन्म कसा आहे सुखकर आहे तुम्ही थोडी कल्पना करा काश बुद्धाचा जन्मच झाला नसता तर काय झालं असतं म्हणजे या सृष्टीवर या विश्व तलावावर जर बुद्धाचा जन्मच झाला नसता तर या जगामध्ये म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धा अँड इज धम्मामध्ये असा उल्लेख केलेला आहे की बुद्धाच्या आधीचा काळ हा तमयुग होता तमयुग म्हणजे काय तम म्हणजे अंधार होते तमयुग म्हणजे काय अज्ञान अविद्येमध्ये असलेला समाज म्हणजे सभ्यता म्हणून आहे तिला मनुष्य मानवी सभ्यता होती पण तिला सभ्यता म्हणता येणार नाही आहे की नाही तर बुद्धाचा जन्म या जगासाठी एक वरदान आहे बुद्धाचा जन्म म्हणून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महान लेखक आहे एडविन एर्नॉल्ड ज्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे लाईट ऑफ एशिया तर त्यांनी त्यांच्या पुस्तकाचं नाव ठेवलं लाईट ऑफ एशिया पण बाबासाहेबांनी त्यांना उत्तर दिलं की बुद्ध केवळ लाईट ऑफ एशिया नसून बुद्ध लाईट ऑफ वर्ल्ड आहे जगाचा प्रकाश जगाचा उजेड विश्वदीप आहे धम्मदीप आहे तथागत बुद्ध तर लाईट ऑफ वर्ल्ड म्हणजे जगाचा प्रकाश कोण आहे बुद्ध आहे तर बुद्धाचा जन्म होणं ही सुखदायक घटना आहे आपण बुद्ध आणि त्याच्या धम्मग्रंथामध्ये एक ओळ पाहतो सिद्धार्थाचे बालपण त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ज्याप्रमाणे उंबराच्या झाडाला क्वचितच कधी काळी व स्थळी जशी फुलं येतात म्हणजे उंबराच्या झाडाला फुल येत नाही पण येतात पण कशी येतात क्वचितच कधी काळी स्थळी ज्याप्रमाणे उंबराच्या झाडाला क्वचितच कधी स्थळी जशी फुलं येतात त्याचप्रमाणे क्वचितच कधी स्थळी बुद्ध जन्मास येतात बुद्ध आणि धम्मामध्ये ओळ आहे म्हणजे बुद्धाचा जन्म सुखदायक आहे बुद्धाचा जन्मच जर सुखदायक असेल तर त्याची सद्धम्म देसना श्रवण करणं किती सुखदायक असेल मनुष्यासाठी आहे का नाही आणि बुद्धाने सुखासंघस्थ सामग्री म्हणजे संघाने एकत्रित येऊन तपणं एक, एक होणं हे सुद्धा काय आहे धम्माच्या हितासाठी वाढीसाठी कसं आहे सुखदायक आहे संघाची एकता असेल संघाच्या एकतेमुळे म्हणजे भिक्खू भीक्षु, भिक्खुणी उपासक उपासिका संघ हा धम्माला वृद्धी देत असतो त्याची वाढ करत असतो मग संघाची जर एकता असेल तर ते धम्माच्या गतिमत्तेसाठी फायदेशीर असतं म्हणजे संघाची एकतासुद्धा कशी असायला पाहिजे की सुखदायक आहे जर संघ सुखास संघ सामकी संघ एकत्रितपणे येऊन एक होत असेल आणि तप करत असेल समजलं का तर मी या ठिकाणी ज्या पाच दुर्लभ घटना सांगतो माझा विषय म्हणून छोटासा पाच दुर्लभ घटना किती पाच दुर्लभ घटना तर पहिली दुर्लभ घटना जी तर आता मी सांगितलेलीच आहे तुम्हाला पहिली दुर्लभ घटना पहिली दुर्लभ घटना आहे बुद्धांचं उत्पन्न होणं म्हणजे बुद्ध जन्माला येणं दुर्लभ आहे या सृष्टी तलावावर बुद्धाचं उत्पन्न होणं बुद्धाचा जन्म होणं हे काय आहे दुर्लभ घटना आहे तर पहिली जी दुर्लभ घटना आहे बुद्धाचा जन्म होणं दुर्लभ घटना आहे बुद्धाचा जन्म होणं दुसरी दुर्लभ घटना सांगितली आहे तथागताने दुसरी दुर्लभ घटना आहे मनुष्य जन्म प्राप्त होणं आता तुम्ही म्हणाल आम्ही तर मनुष्यच आहो पण नाही म्हणजे दोन हात दोन पाय एक नाक दोन कान दोन डोळे हे नामरूपाचं साडेतीन हाताचं जे आपलं शरीर आहे नाम रूपाचं पृथ्वी आप तेज वायू या चार महाभूतापासून बनलेली जी आपली काया आहे चार महाभूतापासून चार महाभूतापासून पृथ्वी आप तेज आणि वायू रूप वेदना संज्ञा संस्कार आणि विज्ञान हे नामरूपाचा प्रपंच ही साडेतीन हाताचं जे आपलं शरीर आहे जी, जी काय आहे नवछिद्राचा डोर म्हणतात काय लोक म्हणजे काय नव खिडक्याचा डोर हिंदू बांधव म्हणतात नव खिडक्याचा डोर सुत्तनिपातामध्ये विजय सुत्त आणि जरा सुत्त आणि मिलित प्रश्नामध्ये सुद्धा उल्लेख आहे काय म्हणतात की आपल्या शरीराला एकूण प्रमुख नऊ दरवाजे असतात नऊ डोर असतात जे प्रकृती नावाच्या स्त्रीला बुद्धाने श्रावस्तीला समजावून सांगितले होते जी आनंदावर भाळली होती लग्न करण्यासाठी इच्छा करत होती का तर मनुष्याच्या शरीराला एकूण नऊ डोर आहे नऊ दरवाजे आहे आणि या नव दरवाजामधून काय वाहते कायोजी सकलो दुगंधो गच्छंती सभ्य मरणांग म्हणजे आपल्या या नवई डोरमधून या नवई छिद्रांमधून या नवई दरवाज्यातून तसे बारीक बारीक असंख्य छिद्र आहेत त्याच्यातून दुर्गंधच वाहते आपलं संपूर्ण शरीर अंदर बाहेर कसं आहे दुर्गंध युक्त आहे परंतु आपल्या शरीराला प्रमुख नव दरवाजे आणि या नवही दरवाज्यातून दुर्गंध वाहत असते म्हणजे हा हाडामासाचं जे शरीर आहे या चार महाभूताचं चा जे शरीर आहे यालाच केवळ मनुष्य नाही म्हटलेलं आहे मनुष्य म्हटलेलं मनुष्य नाही मनुष्यत्व असण्याचं म्हणजे त्याला मनुष्य आहे किंवा नाही हा माणूस आहे किंवा नाही म्हणजे जन्म घेतला ना हाडामासाचा पिंज त्याला त्याला माणूस नाही म्हटलेला आहे बुद्धाने समजलं का तुम्हाला मनुष्यत्वासाठी काय लागत असते पंचशील नावाचं मापदंड आहे बुद्धंबाचा प्राण आहे पंचशील म्हणजे चांगला मनुष्य कोणाला म्हणावं तर ज्याच्याकडं बुद्धाचं पंचशील आहे चांगली स्त्री चांगला पुरुष कोणाला म्हणावं ज्याच्याकडं बुद्धाचं पंचशील आहे पंचशिलाचं पालन करणारा त्यालाच मनुष्य म्हणता येईल नाही तर लोक म्हणते ना गद्यासारखा गाडवासारखा डुकरासारखा मनुष्य नाही का म्हणते काय असे लोक तो गद्यासारखा लोक तो गद्यासारखा लोक म्हणते कुत्र्यासारखा गद्यासारखा गाढवासारखा असं लोक म्हणतात आहे नाही तो पण त्याची वर्तणूक तशी आहे म्हणून दुसरं जे सांगितलं आहे तर ता तागद मनुष्य म्हणजे मनुष्य म्हणून मनु जन्माला येणं मनुष्य म्हणून जन्माला तुमचा जन्म मनुष्य म्हणून झाला तुम्ही ते मनुष्यत्व प्राप्त करण्यासाठी जीवाची पराकाष्ठा केली पाहिजे समजलं का तुम्हाला तर हे मनुष्यचं जन्म मिळणं किती चांगली गोष्ट आहे कुत्र्या मांजरांना कोंबडी बकऱ्यांना धम्म सह श्रवण करता येते का आम्ही मध्ये मा त्यांना आवाज देऊ का या धम्माची वेळ आता धम्म ऐकण्याची वेळ झालेली आहे चला चला वंदनेची वेळ झालेली असं म्हणू शकतो का आम्ही नाही कोणाला म्हणणार मनुष्यांनाच म्हणणार कारण मनुष्यांना कारण मिलिन प्रश्नामध्ये उल्लेख आहे काही का लोक म्हणतात प्राण्यांना सर्व काही समजते नाही मिलिन प्रश्नामध्ये उल्लेख आहे वाच जा मनुष्यांकडे प्रज्ञा असते प्राण्यांकडे विवेक असतो पण मनुष्याकडे काय असतो प्रज्ञाय असते ना विवेकही असते प्राण्यांकडे विवेक असते प्रज्ञा नसते लक्षात हे विलिन प्रश्नामध्ये उल्लेख आले आहे का नाही तर म्हणून कमाल करा तुम्ही की आज माझ्या समोर बसलेले आहात तुम्ही काय हॉस्पिटलमध्ये आहे सेवाग्राम सावंगीच्या हॉस्पिटलमध्ये आहे का भरती तुम्हाला व्हेंटिलेटरवर आहे का तुम्ही आयसीयू मध्ये आहे का मरणासन्न अवस्थेत आहात का तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहे का रमाई बुद्धविहारामध्ये बसलेले आहात बिमार आहात का तुम्ही तुमचे हात पाय तुटलेले आहे आणि खूप वेदना होत आहेत तुम्हाला खूप मोठा आजार झालेला आहे भयंकर असं वगैरे काही लावलेलं आहे का ट्रीटमेंट वगैरे असं दवाखान्यात आहे का, दवा का तुम्ही हॉस्पिटलमध्ये भरती आहे का मग कुठे आहात तुम्ही आता विहारात आहात मस्त बुद्धासमोर बसलेले आहात ग्रंथ ऐकत आहात किती चांगला आहे असं वाटतंय का तुम्हाला मी का नाही विहारात नाही पाहिजे मी कुठे पाहिजे ना हॉस्पिटलमध्ये भरती पाहिजे होती मग चांगलं आहे ना मनुष्य जीवन भेटलं म्हणून बरं आहे ना तुम्ही आता माझ्यासमोर बसलेले आहे का नाही मनुष्य जीवन किती चांगलं आहे हा का नाही म्हणून जन्म हे सुद्धा दुर्लभ घटना आहे समजा किती झाले आता दोन झाले पहिला बुद्धांचा जन्म दुर्लभ घटना दुसरी मनुष्य जन्म प्राप्त होणं ते मनुष्यत्व प्राप्त होणं ही सुद्धा दुर्लभ घटना आहे तिसरी दुर्लभ घटना भगवंताने सांगितली आहे मनुष्य म्हणून जन्म तर झाला पण बुद्ध धम्म संघावर ती रत्नावर श्रद्धा उत्पन्न होणं ही दुर्लभ घटना आहे सर्वांचीच बुद्ध धम्म संघावर ती रत्नावर श्रद्धा होत उत्पन्न होत नाही नाही असे लोक किती घनीभूत संस्काराचे आहे किती ते अंधश्रद्धेमध्ये कितीतरी त्यांच्या विचारांचा त्यांच्या मेंदूवर प्रभाव पडलेला आहे त्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा आहे का बरं तुमच्याच कुटुंबातल्या सगळ्याच लोकांची आहे का म्हणजे मनुष्य म्हणून जन्म तर मिळाला तुम्हाला पण बुद्ध धम्म संघावर श्रद्धा उत्पन्न होणं कोणाचीही नाही होत तुमची झाली म्हणून तुम्ही इथं आलेले आहात तुम्हाला कोणा विहारामध्ये तुम्ही म्हणाल माझ्या पायानं आली पण तुम्हाला मनानं आणलं का नाही मन म्हणते चाल काही लोक काही बाया म्हणते ना मा मनात ये असं येईन तर मा मनात येईन तर येईन मा मनात येई येईन तर येईन येईन तर ये नाही येईन म्हणते जी मा मनाचा प्रश्न आहे म्हणते का काही लोक तर असेही म्हणतात मा मनात येत पर्यंतच आहे मा मनातच येऊ दे मा मनात येत पर्यंतच आहे मा मनात तर येऊ दे समजलं का मग मनात येते मग हातात उतरते का नाही तर म्हणजे जे काही आहे ते काय मन प्रमुख आहे काय आहे मनश्रेष्ठ आहे मन मनच प्रमुख आहे बुद्धाने सांगितलेलं आहे आलं का लक्षात तुम्हाला पण तुम्हाला इथे जे आणलेलं आहे तुमच्या मनात उत्पन्न झालेलं आहे वर्षावासामध्ये आपण ग्रंथाला गेलो पाहिजे आहे का नाही आणि मनामध्ये उत्पन्न होणारी ती श्रद्धा आहे तुम्हाला श्रद्धेने इथं आलेला आहे म्हणून मिलित प्रश्नामध्ये श्रद्धेचे दोन लक्षण सांगितलेले आहे की नाही उत्साह निर्माण करणे आणि महत्वाकांक्षा निर्माण करणे काय आहे श्रद्धेचे लक्षण आहे श्रद्धा सर्वोच्च धन आहे या जगातील सर्वश्रेष्ठ धन कोणता आहे एका ठिकाणी शिलालाही धन म्हटलेलं आहे भगवान बुद्धाने पण आलवक सुद्धा सर्वश्रेष्ठ धन कोणते कोणते धन श्रद्धा हे सर्वश्रेष्ठ धन आहे म्हणून कोणावर श्रद्धा असावी बुद्धावर बुद्धाच्या धम्मावर आणि बुद्धाच्या संघावर या तीन रत्नावर श्रद्धा असावी आणि श्रद्धा कधीच कमी नका होऊ देऊ तुमची बुद्धावर धम्मावर संघावर श्रद्धा आहे म्हणूनच तर तुम्ही इथपर्यंत आलेली आहे अनेक लोकांकडे मन आहे अनेक लोकांकडे हातपाय आहे चांगले हातपाय आहे के पण काही लोक म्हातारे लोक विहारात येतील पण तरुण मात्र विहारामध्ये येताना दिसत नाही मग त्यांच्यामध्ये कोणता अभाव असेल श्रद्धेचा तुम्हाला श्रद्धे नाही तल तुमच्या मनात उत्पन्न झालेली बुद्ध धम्म संघाप्रतीची श्रद्धा येते समजलं का तर बरं झालं तुमची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा उत्पन्न झाली कोणाची होत नाही हे दुर्लभ आहे दुर्लभच लोक असतात का नाही विहारामध्ये कारण ज्याची ज्याची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा निर्माण झाली तेच ग्रंथाला येतील तेच वंदनेला येतील तेच भिक्खू संघाची सेवा करतील सगळेच येतील का मग तुम्ही आहात का नाही बरं झालं माझी बुद्ध धम्म संघावर श्रद्धा झाली मी बुद्ध धम्म संघाला शरण गेली आहे का नाही सगळेच लोक विहारात येणार नाही कारण त्याची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा अजूनपर्यंत उत्पन्न झाली नाही ते अंधश्रद्धेत आहे आहे का नाही किंवा काही लोक अंधविश्वासाकडे काही लोकांना बुद्ध धम्म संघावर श्रद्धा नाही त्याची दुसऱ्यावरच कुणा तरी गुवा बाबावर श्रद्धा आहे त्याची हो किंवा नाही अंधश्रद्धेमध्ये आहे गुरपटलेले तर बरं झालं तुमची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा उत्पन्न झाली आहे याच्यासाठी दुर्लभ लागते म्हणजे तुमच्या तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला संबंध का म्हणजे प्रकाश पडला की तुम्हाला सत्य शोधण्यासाठी बुद्धाच्या मार्गावर तुम्ही अनुसरण करत आहात अनुकरण करत आहात तुम्ही प्रयत्न करत आहात प्रयत्नशील आहात म्हणजे बुद्ध धम्म संगार श्रद्धा उत्पन्न होणं ही सुद्धा काय आहे दुर्लभ घटना आहे समजा तुम्हाला किती झाले आता तीन आणि चौथा आहे धम्म श्रवण करणं हे सुद्धा काय आहे दुर्लभ घटना आहे धम्म श्रवण करायला मिळणं आहे का नाही म्हणजे धम्म श्रवण करणं आता तुम्ही दुर्लभ आहे हे सगळेच लोक आले का धम्म धम्म श्रवण करायला तुम्ही तुमचा फायदा आहे की नुकसान आहे आहे का नाही मग धम्मस्रवण करायला काही लोक म्हणतात मला वेळच मिळत नाही म्हणते जी काय करता पण तुम्हाला वेळ मिळाला का नाही तुम्हाला वेळ मिळाला का नाही वेळ मिळाला नाही असं नाही म्हणत तुम्ही वेळ काढला समंत का तर म्हणजे श्रवण जे लोक म्हणतात ना मला वेळ नाही मला वेळ नाही मला वेळ नाही काश नाही मला वेळ नाही मला वेळ नाही काश बाबासाहेबांनी जर म्हणलं असतं की मला वेळ नाही तर आपण कुठे असतो है की नाही असा एक महापुरुष जसा युगंतर होऊन गेला की ज्यांनी आपल्या मुलाबाळांवर लक्ष दिलं नाही चार चार मुलं समाजासाठी मातीत घातली आपल्या रमाई पत्नीकडे लक्ष दिलं नाही स्वतःच्या तब्येतीकडे बोधीच तो बाबासाहेबांना लक्ष दिलं नाही स्वतःच्या कुटुंबाकडं लक्ष दिलं नाही है का नाही मनात आणलं असतं तर बाबासाहेब अब्जोपती खरोपती असते त्या काळातले पण बाबासाहेबांनी संपूर्ण वेळ कोणासाठी दिला आपल्यासाठी समाजासाठी ना आपण म्हणतो आम्हाला वेळ नाही काश बाबासाहेबांनी म्हणलं असतं मला वेळ नाही तर केवढ्याच झाली असते आपली है का नाही पण बाबासाहेबांच्या उपकाराची जाणीव ठेवा बाबासाहेबांसाठी वेळ द्या असा विचार मनामध्ये आला की ज्या बाबासाहेब बोधिसत्वाने आमच्यासाठी रात्र रात्र जागून एवढी ग्रंथ संपत आलेली नी, संविधान लिहिलं बुद्ध धम्म दिला ज्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी संपूर्ण वेळ दिला जो वेळ त्यांनी कुटुंबाला द्यायला पाहिजे होता स्वतःच्या तब्येती वेळ द्यायला होता आपल्यासाठी दिला ना आपण वेळ नाही देऊ तर मग आपण काय म्हणणार तेवढीच आहे ना आपण बाबासाहेबांचे लक्षात घ्या अंगावरचे कातडे चांबडे सोडून चपला जोडे जरी शिवून दिले तरी बाबासाहेबांच्या ऋणातून त्या भीम भीमऋणातून कधीही मुक्त होता येत नाही पण मुक्त होता येते नका तुम्ही खणून पण जाणीव ठेवणं हे मुक्त होणार काय ठेवायची बाबासाहेबांनी केलेल्या कष्टाची त्यागाची जाणीव ठेवा हे उपकार केल्यासारखे जाणीव जाणीव तुम्हाला बाबासाहेबांच्या उपकाराची जाणीव आहे म्हणूनच तुम्ही विहारात येता ग्रंथ श्रवण करता काही ना काहीतरी करता हो का नाही काही लोकांना त्याची जाणीवच नाही ते करणार नाही तुम्ही त्यांना कितीही सांगा त्याचे घनीभूत संस्कार आहे त्यांच्यावर तप्पकड ते ऐकणारच नाही ते ऐक नाही तर चौथी गोष्ट आहे मी जे सांगतो पाचवी सांगतो आणि थांबतो ती चौथी गोष्ट आहे श्रवण करणे श्रवण करायला मिळणे याच्यासाठी काय हे काय दुर्लभ गोष्ट आहे घटना आहे आणि पाचवा आहे पाचवा आहे प्रवज्या सुख तसं निर्वाण परम सुख म्हटलं आहे पण प्रवज्जाला भगवान बुद्धाने सुख म्हटलेलं आहे प्रवज्जी जीवनाला काय म्हटलं आहे सु नावाचं सुख प्रवज्जा नावाचं सुख तर हे प्रवज्जा म्हणजे भी एखाद्या म्हणजे कुणाच्या तरी अंगावर एखाद्या व्यक्तीच्या अंगावर तथागत बुद्धाचं काशाय पीत वस्त्र जीवर येणं ही सुद्धा दुर्लभ घटना आहे कोणाच्याही मनात येत नाही जीवर घेणं कोणाच्याही मनामध्ये येत नाही त्याच्यासाठी कर्म असावे लागतात काहीतरी पुण्यकर्म असावे लागतात भिक्खू संघात म्हणजे भगवान बुद्धाचं काश्याय पीत वस्त्र घेण्यासाठी भिक्खूंच्या बुद्धाच्या भिक्खू संघाच्या सेवेमध्ये राहावं लागतं काही दिवस तेव्हा ती श्रद्धा उत्पन्न होत असते तर अंगावर चिवर येणं या अंगावरती काशाय भगवान बुद्धाचं वस्त्र येणं हे सुद्धा काय आहे दुर्लभ घटना आहे कोणाच्या गावामधून तुम्ही असं ऐकलं का अख्खा गावातील लोकांनी चिवर घेतला आणि ते भिक्खू बनले एखाद्या गावातला एकच किंवा दोघच आहे का नाही ते दुर्लभच आहे का नाही दुर्लभ दुर्लभ एखाद्या गावातला एकच भिक्खू एखाद्या गावातले दोन आहे का कि नाही किंवा काही गावातले तर काहीच नाही आहे का नाही मग अंगावर हे काशाय वस्त्र ये ना हे सुद्धा काय आहे दुर्लभ घटना आहे कोणाच्या अंगावर हे काशाय वस्त्र येत नाही लक्षात हे दुर्लभ दुर्लभ घटना आहे कोणाच्याही मनात ते उत्पन्न होत नाही काशाय वस्त्र घ्या कराचं साधन आहे महावस्त्र आहे बुद्धाचं आलं करायचं तुम्हाला ते तीन मिनिटांमध्ये थांबवतो तथागत बुद्धांनी आणि त्यांच्या महानाम अनिरुद्ध आनंद सर्व शाक्य राजकुमारांनी जेव्हा गृहत्याग केला तर कपिल वस्तूचा राजा कोण बनला असता कपिल गणाचा राहुल बनला असता का नाही पण राहुलाला कपिल वस्तूचं राज्य अफाट राज्य ते सुख न देता सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आपल्या राहुल बाळाला कपिल वस्तूचा राजा न बनवता है की नाही कपिल वस्तूचा राजा न बनवता राजा म्हणजे सिद्धार्थ गौतमांनी सात वर्षाच्या नंतर भेट दिल्याच्या नंतर अविनाशी धनाचा साठा दिला तो म्हणजे अविनाशी धन म्हणजे कोणतं धम्म हे राहुला माझ्याकडं अविनाशी धन आहे ते धम्माचं धन आहे ते पाहिजे का तुला माझ्याकडे ते विनाशी भौतिक अहिक धन नाही आहे ते नष्ट होणार आहे ते चोर चोरून नेऊ शकते त्याची काळजी लागलेली असते चिंता लागलेली असते समजलं का पण माझ्याकडे एक अविनाशी धन आहे धम्माचं धन तुला हवं आहे का सारी पुत्र त्यांना परवजित करतात आणि मला सांगा राहुल काय बनला असता कपिल वस्तूचा राजा बनला असता आहे की नाही आहे का नाही पण यशोधरा माता सुद्धा काय म्हणते नाही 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 आपल्या वडिलांच्या संपत्तीवर आपल्या मुलाचा वारसा हक्क असतो मागतो आता यशोधराला समजायला पाहिजे सिद्धार्थ गौतमाने तर ते घर सोडलं ते बुद्ध झाले सम्यक संबुद्ध झाले आता कपिल वस्तूचं राज्य आहे कोणाला मिळणार आहे राहुल राहुलच आता राजा बनणार आहे कपिल वस्तूचं पण यशोधरा मला सुद्धा काय म्हणते की तू तु तुझ्या वडिलांना तो वारसा कोणता अविनाशी धम्माचा मनात आणलं असतं तर राहुल राजा बनला असता कपिल वस्तूचा पण राजा न बनता काय बनवलं बुद्धाना आपल्या मुलाला भिक्कू बनवलं वयाच्या सातव्या वर्षामध्ये हे तर राहुलाचं कपिल वस्तूचं छोटसं राज्य झालं राहुल प्राप्त झालं असतं पण सम्राट अशोक अख्ख्या प्राचीन जम्बूद्पाचा पूर्ण भारताचा सम्राट राजा होता आणि महेंद्राला काय बनवता आलं असतं कोणत्या राजाला कोणत्या महाराजाला रा, कोणत्या राजाला असं वाटत नाही माझ्या मुलांना राज्य कारभार करावा राजमुकुट सांभाळावा राजगद्दी सांभाळून मस्त राज्य कारभार जिराव मस्त राज्य जिंकावून सुखात राहावं पण सम्राट अशोकांनी मोगली पुत्र तिस्ताच्या न्यायाच्यावरून धम्म दायाद बनले म्हणजे त्यांनी तुम्ही चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार बांधून दिले महास्तूप बांधून दिले काही मोठी गोष्ट नाही तुम्ही धम्म दानी आहात पण धम्म दायाद नाही बनले धम्म दायाद बनण्यासाठी काय करावं लागते चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार बांधले ते त्याला महत्व नाही तुम्ही एखादी रक्ताचा गोळा मासाचा गोळा आपल्या खुना रक्ताचा मासाचा गोळा देऊन बघा आणि तो रक्ताचा गोळा सम्राट अशोकाने दान दिला नाव आहे त्याचं महामहेंद्र श्रीलंकेमध्ये त्यांना अनुबुद्धच मानतात दुसरा बुद्धच मानतात श्रीलंकेला समजता का केवळ मुलगाच नाही म्हणजे सम्राट अशोकाला महामहेंद्र नावाच्या त्या सुपुत्राला राजकुमाराला अख्ख्या जम्बुदीप भारताचा राजा बनवता आलं असतं कोणाला महान सम्राट अशोकाला महान सम्राट अशोकाने महामहेंद्राला पूर्ण जम्बुदीप भारताचा राजा बनवलं असतं सम्राट बनवलं असतं पण सम्राट राजा न बनवता काय बनवलं भिक्खू बनवलं स्त्रीला पाठवलं आणि संगमित्रा संगमित्रा फक्त तुम्ही चिवरातली मुंडन केलेलीच फोटोमध्ये पाहिली असेल फोटोमध्ये पाहिली असत पण त्या काळामध्ये जसे राजकुमारांना युद्ध कला कौशल्य तलवार चालवणं घोड्यावर पळणं हे शिकवत होते तर मुलीला शिकवत होते समजलं का संगमित्राला तलवार वगैरे सगळं चालवता येते घोड्यावर पळ बहादूर होती ते राजाची मुलगी काय अशी तशी राहते का समजा का मुलगा राजा बनू शकते तर मुलगी काय बनू शकते राणी बनू शकते त्यांनी समता म्हणजे मुला मुलीमध्ये भेदभाव केला नाही सम्राट अशोकाने मुलीला सुद्धा तलवार ती बहादूर होती तिला तलवार घोडा वगैरे सगळं शिकवणूक होती राजाची मुलगी काय अशी तशी राहत नाही धाडशी होती संघमित्रा पण तिलाही मात्र भिक्खून बनवलं तर हे आहे नाही अंगावरती काशाय पित वस्त्र येणं साधी गोष्ट नाही आहे तर हे दुर्लभ घटना आहे कोण्या कोण्या गावामधून एकच भिक्खू बनतो दोन बनते अख्ख्या परिवारातले बनते बुद्धाच्या काळामध्ये अख्खे परिवार सारी बुद्धाचा अख्खा परिवार भिक्खू बनला होता म्हणता का तुम्हाला तर ही दुर्लभ घटना आहे पाचवी कोणती प्रवचनाचं सुख अंगावर काश्या वस्त्र पित वस्त्र येणं ते ह्या दुर्लभ घटना आहे तर ह्या पाच दुर्लभ घटना या मनुष्य जीवनामध्ये आहे तर या ठिकाणी थांबतो भवतु सबमंगल तु भवतु सबल